चटक चांदणी शुभ्रतेची कला, चटक चांदणी शुभ्रतेची कला. रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला. रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला. राज्यात राज्य महाराष्ट्र राज्य, त्यात आहे आमचं गाव. राज्यात राज्य महाराष्ट्र राज्य, त्यात आहे आमचं गाव. सर्वांनी ऐका आहे माझ्या रावांचे नाव. सर्वांनी ऐका आहे माझ्या रावांचे नाव. भारत देशात सोने चांदी हिरे मोती महागले. भारत देशात सोने चांदी हिरे मोती महागले. रावासारखे रत्न हाती लागले. रावासारखे रत्न हाती लागले. गहू तांदळाने भरले सूप, गहू तांदळाने भरले सूप. रावांचा स्वभाव खरंच भारी आहे खूप. रावांचा स्वभाव खरंच भारी आहे खूप.